मित्रो नमस्कार. आज तुम्हाला मला काही दाखवायचं आहे, काही सांगायचं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये दरोडे आणि चोऱ्यांचं सत्र वाढलं. दरोडेखोर चोरटे सीसीटीव्हीत कैद होऊ लागले. एका लड्डा नावाच्या उद्योजकाच्या घरी तर खूप मोठा दरोडा पडला. उद्योजकाची रोख रक्कम, घरातलं सोनं चांदी लुटून नेलं गेलं. यामध्ये पाच सहा लोकांच्या वरती गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी निष्पन्न करून केला, म्हणजे वेगवेगळ्या सीसीटीव्ही मध्ये जे फुटेज होतं ते तपासलं आणि निष्पन्न करून, आरोपी निष्पन्न करून गुन्हे दाखल करून आरोपींना अटक केली. यातला एक शेवटचा व्यक्ती होता ज्याला पकडणं बाकी होतं आणि त्याला पकडायचं म्हणून पोलिसांनी एक मोठी चाल खेळली. बघा, जेव्हा पोलीस चाली खेळतात तेव्हा त्याला संशयाच्या घेऱ्यामध्ये घेतलं जातं. काय चाल केली? एका आरोपीच्या नावाने त्याला फोन केला आदल्या दिवशी आणि सांगितलं की पोलीस माझ्या पाळतीवर आहेत, अटक करण्याची शक्यता आहे, तू उद्या ये, लुटीतला माल मी इथे ठेवला आहे हॉटेलवर, त्या हॉटेलवर तू येऊन घेऊन जा. बरोबर त्यावेळी पोलीस त्या हॉटेलवर दबा धरून बसले. हा येईल असं अपेक्षित होतं, पण वेगळीच इन्फॉर्मेशन मिळाली. तो इकडे न येता त्याच्या घरी अगोदर जातोय अशी माहिती पोलिसांना मिळाली. ज्या पथकाने तिथे दबा धरला होता त्या पथकातली काही माणसं त्याच्या घराकडे गेली, काही माणसं हॉटेलजवळ थांबली आणि वेळ चुकवून तो तिथे आला. आल्यावर त्याला कळलं की पोलीस इथे दबा धरून बसलेले आहेत. उतरता उतरता तो थांबला, गाडीत बसला आणि गाडी चालू करून निघणार एवढ्यात पोलिसांना तो दिसला आणि पोलिसांनी थांब थांब असं म्हणून त्याला थांबण्याचा इशारा केला. तो थांबणार नव्हता म्हणून एक कॉन्स्टेबल गाडीच्या समोर गेला. कॉन्स्टेबलच्या अंगावर त्यानं गाडी घातली आणि कॉन्स्टेबलला चिरडत तो पुढे जाऊ लागला. हा पोलिसांना चिरडणार याची खात्री पोलिसांना आली. कारण का सांगतो, दोन हजार अठरा साली गुन्हे शाखेचे मारुती दासरे यांच्या पथकावर त्यानं अशीच गाडी घातली होती आणि त्याचा गुन्हा दाखल आहे. हा चिरडेल या भयाने तिथल्या एका एपीआयने आपल्या बंदुकीतून एक फायर केला. तो फायर त्या गाडीची काच ओलांडून त्याच्या खांद्याला लागून गेला. त्याला कळलं की पोलीस गोळीबार करतायत म्हणून त्यानंही आपल्या बंदुकीतून गोळीबाराला सुरुवात केली.
आणि मग पोलिसांनीही प्रत्युत्तरादाखल गोळीबार केला. पोलिसांनी गोळ्या खायच्या नसतात हे लक्षात ठेवा. आणि याच गोळीबारात त्याचा मृत्यू झाला. गोळ्या लागल्या, दवाखान्यात नेलं आणि मृत्यू झाला. एक असा गुंड ज्याच्यामुळे लोक बेजार होते. या गुंडावर कोणकोणत्या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत हे तुम्हाला मी आता दाखवतोय. छत्रपती संभाजीनगरमधला Chhavani, CIDCO M I D C, Begumpura, Satara आणि वेदांतनगर या संभाजीनगरमधल्या पोलीस ठाण्यात त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत. तर संभाजीनगर जिल्ह्यातल्या खुलताबाद या पोलीस ठाण्यातही त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. जालना जिल्ह्यातल्या बदनापूर तर अहिल्यानगरमध्ये सुद्धा याच्यावरती गुन्हा दाखल आहेत. जवळपास दहा गुन्हे दाखल आहेत. या दहा गुन्ह्यांच्या मध्ये कोणकोणती गुन्हे आहेत हे कळणं आवश्यक आहे. चोरी, दरोडा, लूटमार, मारहाण, हत्येचा प्रयत्न आणि अवैध दारू विक्री. हा अवैध दारू विक्रीवाला फंडा त्याच्याकडून सुरू आहे तो नवीन हॉटेल टाकल्यानंतर. त्याच्यावर शेवटचा जो गुन्हा दाखल झालाय तो दोन हजार बावीस मध्ये वेदांत नगर पोलीस ठाण्यात दाखल झालेला आहे. म्हणजे चोऱ्या करणे, लुटणे ही याची नेहमीची पद्धत आहे, मारहाण करणे. आणि असा गुन्हेगार करोडो रुपयांच्या चोरीमध्ये पोलिसांच्या हाती लागला होता. पोलिसांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला पण शेवटी त्याचा मृत्यू या प्रकरणात झाला. त्याची बहीण मोठ्या खुबीने सगळ्यांना सांगते आहे की माझा भाऊ श्रीमंत होता, त्याला चोरी करण्याची गरज नव्हती. हम्म अं, लोकांची चोरी केलेली माणसं माल गोळा केल्यावर श्रीमंतच असतात एवढं नक्की. इथपर्यंत ठीक आहे. एखाद्या बहिणीला, एखाद्या पित्याला आपल्या गेलेल्या माणसाविषयीचा एवढा राग असणं मारणाऱ्या पोलिसांविषयीचा स्वाभाविक असतं. पण म्हणून पोलिसांना वाटेल ते बोलावं आणि वाटेल त्या गोष्टी सहन कराव्या असं कसं चालेल? पोलीसही हे कसं सहन करू शकतील? पोलिसांना मारलाय, सुपारी घेतलीय इथपर्यंत त्याला आपण काय लोकशाहीने दिलेला अधिकार वगैरे आपण समजूया, पण पोलिसांना कुत्रे म्हणणं कितपत योग्य आहे? जरा ते ऐका.
वाले.
हा,
पोलीसवाले सगळे पंधरा वीस जण घरात घुसले आमच्या, खूप दामदटी केली, घरामध्ये घुसून खूप दामदटी केली, घरामध्ये घुसून खूप दामदटी केली, घरामध्ये घुसून सगळं सामान अस्ताव्यस्त केलं.
कुत्रे कुत्रे पोलिसांनी कुत्रे ते कुत्रे कुत्रे पोलिसांनी कुत्रे ते कुत्रे कुत्रे पोलिसांनी कुत्रे ते
माझं अजूनही घरात मी थोडंसं आवरून आलेली आहे, पूर्ण सामान इकडे तिकडे फेकलेलं आहे. घरामध्ये सांगित एकही शब्द सांगितला नाही, फक्त निघताना विचारलं मी.
आणि सांगितलं नाही मायचं लावडा एकानं बी त्याच्या मायचा भोसड द्यायची.
ऐकलं?
बरं, हे मीडियावाले दाखवतायत. मयताचा पिता पोलिसांना राजरोसपणे पोलीस कुत्रे आहेत कुत्रे आहेत असं म्हणतोय आणि मीडियावाले हे राजरोस दाखवतायत. काय करायचंय मीडियावाल्यांना? काय ठरवायचंय, काय समजायचंय, काय गृहीत धरलं पाहिजे? या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी उलगडा, खुलासा झाला पाहिजे ना. म्हणजे पोलिसांच्या विषयी अप्रीती निर्माण झाली पाहिजे, अविश्वास निर्माण झाला पाहिजे आणि पोलिसांच्या विषयी लोकांच्या मनात तिरस्काराची भावना निर्माण झाली पाहिजे, असं तर काही करायचं नाही ना. हा, मला याविषयी शंका नाही की पोलीस फार चांगलं वागतात की नाही. आहे, पोलिसांच्या मध्ये अरोगन्सी आहे, पोलीस ठाण्यात गेल्यावर वाकडं बोलणं आहे, पोलीस ठाण्यात पाय टाकताना सामान्य माणसाला भय वाटतं, आपला अपमान होईल असं वाटतं, काय अंगावर टाकतील की असं वाटतं. म्हणजे पोलीस स्टेशन हे सहजपणे जाण्याचं केंद्र लोकांना वाटत नाही, हे दुर्दैव आहे आपलं, दुसरं काही नाही. पण म्हणून पोलिसांना कुत्र्याच्या रांगेत बसवायचं हे कितपत योग्य आहे? तो कुठला तरी एक पिक्चर होता बघा सलमान खानचा, सलमान खान, तब्बू आणि मला वाटतं डॅनी असा तो चित्रपट असावा. तो त्या सलमान खानला, सैन्यातल्या सलमान खानला एका वर्तुळात उभा करतो आणि सांगतो की ये मेरा कुत्ते का सर्कल है, इसमें खडा हो जा. जिथे जिथं कुत्रं उभं असतं आणि जिथे कुत्रं उभं आहे त्याला गोल करून तो त्या कुत्र्याच्या सर्कलात उभा करतो. महाराष्ट्र पोलिसांना असं कुत्र्याच्या वर्तुळात उभं करून कुत्र्यागत वागवायचं आहे. म्हणणाऱ्यानं म्हणू दे, दाखवणाऱ्यानं तरी लाजावं याची काळजी घेतली पाहिजे. आपल्या हातात माध्यमांचं शस्त्र मिळालंय म्हणून पोलिसांची वाटेल तशी बेइज्जती करू द्यायची आणि ती केलेली दाखवायची हे कितपत योग्य आहे, एवढाच माझा प्रश्न आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सीपींना माझी विनंती आहे, हे बोलणाऱ्यावर, हे दाखवणाऱ्यांवर हे ही सगळी कारवाई झाली पाहिजे. नाही झाली तर पोलिसांच्या विषयीचा विश्वास उरणार नाही. नमस्कार.